नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण गणेशोत्सवानिमित्त गणेशाचं एक गाणं ऐकणार आहोत. गाणं ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गाणं आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता आपण गाणं ऐकूया. तुझं मागतो मी आता, मागतो आता, तुझं मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता. तुझं मागतो मी आता, मागतो आता, तुझं मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती, संगती.